कवी कोण आहे माहिती नाही, अज्ञात आहे, पण कविता अतिशय वास्तववादी आणि हृदयस्पर्शी आहे. कवितेचं नाव आहे याला आयुष्य म्हणावं काय. पद, पैसा, प्रतिष्ठा, प्रसिद्धी लोळण घेतात पायात. बिल गेट्सची पत्नी तरीही का घटस्फोट घेते ह्या वयात? शिक्षणाने माणूस समृद्ध होतो, आम्ही आहोत अजूनही भ्रमात. उच्च विद्याविभूषितांचे मायबाप मग का असतात वृद्धाश्रमात? हा डिप्रेशनचा शिकार, तो आत्महत्या करतो. ज्याला समजावं सेलिब्रिटी, तो एकाकीपणात मरतो. ज्यांनी कमावलं नाव त्याला आनंद काय मिळत नाही? काय चाटायचं ह्या मोठेपणाला, नातं आपुलकीचं जुळत नाही. जळजळीत वास्तव सांगतो, तुमचा विश्वास यावर बसणार नाही. गरीब, अडाणी, प्रामाणिक मजुरांचे मायबाप वृद्धाश्रमात दिसणार नाहीत. असं नाही त्यांचे घरात नाहीत वादविवाद, पण घटस्फोटानं वृद्धाश्रम बोटावर मोजण्या एवढे अपवाद. आजारी मायबापांचा इलाज करतात किडूक मिडूक विकून, पण जिव्हाळ्याची अजूनही त्यांनी नाळ ठेवली आहे टिकवून. व्यसनी रागीट नवरा, त्याला गरिबीची जोड, तरीही त्याची पत्नी बिचारी करतेच ना तडजोड. दुःख हलकं करतात एकमेकांना भेटून, एक शिळ्या भाकरीचा तुकडा खातात सारेजण वाटून. जेवढी लावतात माया तेवढंच बोलतात फाड फाड. कितीदा तरी भांडतात पण कुठे येतो इगो आड. उशाशी दगड घेऊन भर उन्हातही झोपी जातो. काळ्या मातीत घाम गाळणारा बळीराजा कुठे झोपेची गोळी घेतो. ना तोल ढळतो ना संयम, दुःखातही सावरण्याची आस, कारण अजूनही ह्या माणसांचा आहे माणुसकीवर विश्वास. पण हल्ली इन्स्टंट रिझल्टचे आले हे दळभद्री दिवस, देवसुद्धा लगेच बदलतात जर पावला नाही नवस. एकत्रित कुटुंब हल्ली सांगा कुणाला हवं? कामाशिवाय वाटतं का आपण कुणाच्या तरी घरी जावं? एकदा तरी बघा जरा आपल्या आयुष्याचा रोड मॅप, कुणाचं कुणाशी पटत नाही, काय तर म्हणे जनरेशन गॅप. सांगा बरं कुणावर ह्या विकृत विचारांचा पगडा नाही? घर, बंगला, फ्लॅट असू द्या, दरवाजा कुणाचाही उघडा नाही.
बहुत अच्छे, बहुत खूब, क्या बात है, बहुत बढिया, एवढ्या ओसंडून ओसंडून वाहतात प्रतिक्रिया. जागृत चोवीस तास सोशल मीडिया. आभासी दुनियेची चाले कोरडी कोरडी ख्याली खुशाली. मोबाईलवर साऱ्या शुभेच्छा, मोबाईलवरच श्रद्धांजली. काय बरोबर काय चूक, मत मांडण्याचीही सत्ता नाही. तो बंद घरात मरून पडला, वास सुटला तरी शेजाऱ्याला पत्ता नाही. मुलं पाठवले परदेशात, आई संगे म्हातारा बाप कणतो. अंत्यविधी उरकून घ्या, पैसे पाठवतो असं पोटचा गोळा म्हणतो. लेकराला पॉकेट मनी, बाईक आणि भलीही दिली जरी कार, किती छान झालं असतं जर दिले असते संस्कार. हॉस्टेल बोर्डिंगात बालपणीच पाठवलं, तो तुम्हाला का वागवणार? जमीन असो की जीवन, इथे जे पेरलं तेच उगवणार. जीवशास्त्र शिकवलं, जीवनशास्त्र शिकवा. चुलीत गेली चित्रकला, सांगा चारित्र्याला टिकवा. त्रिकोण चौकोन षटकोन ह्याला सांगा विचारेल कोण, ज्याचे जवळ नसेल आयुष्याचा दृष्टिकोन. विपरीत परिस्थितीतही जपणूक केली पाहिजे तत्वाची, व्याकरणापेक्षाही अंतःकरणाची भाषा असते महत्त्वाची. चुकू द्या चुकलं तर अंकगणित आणि बीजगणित, माणसांची बेरीज करा, गुण नाहीत पण गुणवत्ता अगणित. प्राणपणाने जतन करावे नाते शहर खेडे गावाचे. मेल्यावरती खांदा द्यायला असावे चार चौघे जीवाभावाचे. मेल्यावर दोन अश्रू हीच आयुष्याची कमाई, ज्याने हे कमावलं नसेल तो आयुष्य जगलाच नाही. मिळून मिसळून वागावं, आनंदानं छान जगावं. तुम्ही सगळी मोठी माणसं, म्या पामरानं काय सांगावं.